नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांचे खाजगीमधील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर पहिली बाजार समिती येत आहे अमरावती. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आहे तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भद्रावती. आवक सातशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आष्टी, जिल्हा वर्धा. कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक तीनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे पारशिवनी. कापूस आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक चारशे तीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक आहे एक हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. कापूस लोकल, आवक आहे एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.